<laughs> मला वाटलंच तुम्हीच आहेत पिके दादा फर्स्ट. स्वागत आहे पिके दादा तुमचं लाईव्ह मध्ये. कसे आहेत तुम्ही? प्रशांत दादा, हॅलो प्रशांत दादा, welcome. Live मध्ये स्वागत आहे तुमचं. पिके दादा बाय बाय, गुड नाईट. का हो गुड नाईट करताय? एवढा वेळ वेट करत होतात ना, थांबा. अर्चना ताई, मनीषा ताई नमस्कार. ओ my, नमस्कार नमस्कार. अर्चना ताई कशा आहेत तुम्ही? झालं का जेवण? प्रशांत दादा हाय, welcome. Live मध्ये स्वागत आहे तुमचं. हाय अर्चना ताई, जेवण झाले का ताई? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? अर्चना ताई ओके बाय ताई, शुभ रात्री. शुभ रात्री पीके दादा. रिप्लाय का नाही दिला? हा मग मी रिप्लाय दिला ना तुम्हाला, तेच तर, तोच तर रिप्लाय होता. घेणार आहेत का मग दिला ना रिप्लाय तुम्हाला, म्हणजेच रिप्लाय दिला त्याचा अर्थ.
तुम्ही
मग लगेच तुमचा मॅसेज बघून मी लगेच लाईव्ह सुरू केली ना. तसे मी कामच करत होती, आता काम झाले माझे. <laughs> पीके दादा कुठे रिप्लाय दिला नाही एक पण. मग दिलाय, तुम्ही नीट बघा, दिलाय. प्रशांत दादा म्हणताय तुम्ही दिसत नाही. प्रशांत दादा फेस लाईव्ह नाही घेताय ना मी? फेस लाईव्ह नाहीये, कॅमेरा ऑफ आहे. पीके दादा हा का, बरं ठीक आहे. प्रशांत दादा तुम्ही दिसत नाही, फेस लाईव्ह नाही आहे. पीके दादा मनीषा ताई नमस्कार हो, गरीबाचं जेवण झालं का? हो पीके दादा, तुमचं झालं का जेवण? आणि कसा गेला आजचा दिवस तुमचा? प्रशांत दादा तुम्ही कुठून बोलत आहात आणि कसे आहेत तुम्ही? सीसीवरून सगळ्यांनी खाली या. पीके दादा बरं ठीक आहे, दिला तर दिला, मग आता काय बोलणार? <laughs> <laughs> मग बोला. तुम्ही म्हणत होते ना लाईव्ह कधी सुरू करणार आहेत म्हणून. मग मी बघा ना तुमचा मेसेज बघितला आणि मग मी लगेच बघितलं आणि लाईव्ह सुरू केली. मग आता त्याच्यावरूनच तुम्ही समजा ना, मी बघितला ना तुमचा, तुमची कमेंट बघितली मी आणि त्याचा रिप्लाय पण मी दिला. ओ आठ ओ ॲट आलो मी, वेट आलो मी. ओके ओके. तुमची आ- भाषा कळत नाही मला कधी कधी. प्रशांत दादा बोला. प्रशांत दादा बोला. जेवण झालं का तुमचं? हाय राकेश पाटील, welcome. Live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलत आहात राकेश दादा? प्रशांत दादा बोला ना, आहेत का? जेवण झालं का? राकेश दादा बोला, कुठून बोलत आहात तुम्ही? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. प्रशांत दादा मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? मी दादर मुंबई. ओके. <laughs> अर्चना ताई हसताय. हसते रहो हसते रहो, रोते तो हम रोजी है, कल न जाने क्या हो जाए, मरते तो हम रोजी है. प्रशांत दादा मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? जेवण झालं का प्रशांत दादा तुमचं? प्रशांत दादा जेवण झालं तुमचं? झालं. हो माझं झालं दादा, जेवण झालं माझं. नऊ वाजता जेवण झालं, भांडी भिंडी सगळी झाली. राकेश दादा गुजरात. अच्छा गुजरातवरून बोलताय तुम्ही. अरे वा, गुजरातवरून लाईव्ह बघताय. Welcome, स्वागत आहे राकेश दादा तुमचं. गणेश दादा welcome, स्वागत आहे तुमचं. मनीषाताई गुड मॉर्निंग, जय भीम, नमो बुद्धाय. दोन नंबर लाईक डॉन. <laughs> जेवण झालं का तुझं? गुड मॉर्निंग कुठं गणेश दादा? गुड मॉर्निंग आहे का बरं? गणेश दादा खाली उतरा. झटपट कमेंट करा, पटपट लाईक करा, पटपट. मनीषा ताईला छान छान छोटी मोठी बहीण समजून. प्रशांत दादा म्हणताय ओके. हा प्रशांत दादा बोला, आणखीन काही विशेष नवीन? काय जेवण केलं आज प्रशांत दादा? गणेश दादा जेवण झालं तुमचं? प्रतीक्षा ताई हॅलो ताई. हॅलो प्रतीक्षा ताई, स्वागत आहे तुमचं. कशा आहेत प्रतीक्षा ताई? झाला का संध्याकाळचा चहा? जेवण झालं का? लाईक डन, ओके, धन्यवाद प्रतीक्षा ताई लाईक केल्याबद्दल. प्रतीक्षा ताई जेवण झालं का तुमचं? प्रफुल्ल दादा लाईक डन, धन्यवाद प्रफुल्ल दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. प्रफुल्ल दादा कसे आहेत तुम्ही? तुमची तब्येत कशी आहे? जेवण झालं का तुमचं? पी के दादा कुठे गेले?
प्रफुल्ल दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. प्रतीक्षा ताई मी मस्त, तुम्ही कशा आहात? मी मस्त ताई. आपला रोजचा एक दिवस नवीन नवीन एक पहाट घेऊन येते. प्रफुल्ल दादा हाय सिस्टर, जेवण झालं का सिस्टर? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं? प्रतीक्षा ताई नाही अजून, तुमचं झाले का? हो प्रतीक्षा ताई, माझं झालं जेवण. प्रफुल्ल दादा प्रफुल्ल दादा म्हणताय जय भीम, नमो बुद्धाय. गणेश भाऊ जेवण झालं काय? गणेश दादा गेले वाटतं. प्रफुल्ल दादा हो झालं माझं जेवण सिस्टर. काय जेवण केलं? प्रशांत दादा काय म्हणताय? व्हेज जेवण होतं, व्हेज. अच्छा अच्छा, वरण भात असेल प्रशांत दादा, हो ना? आणि प्रतीक्षा ताई गणेश नाही हो, प्रतीक्षा आहे. नाही हो ग प्रतीक्षा ताई, तुम्हाला नाही, इथे गणेश दादा आलेले ना, त्यांचं नाव सांगते मी, त्यांचं नाव बोलते. गणेशा गणेश दादा welcome, live मध्ये स्वागत आहे तुमचं. ही गणेश दादांची आयडी आहे ना? गणेश दादा तुम तुम्हीच आहेत ना? प्रफुल्ल दादा तुम्ही नाही, ते दुसरे गणेश भाऊ. हां बरं, तेच ना. प्रतीक्षा ताई बरं सॉरी दादा. नाही नाही नाही, काय हरकत नाही, होतात गैरसमज. अं, ते गणेश दादा होते ना आता आलेले, त्यांची आयडी होती. प्रशांत दादा हो नक्कीच. हां प्रशांत दादा, मग बाकी काय चाललंय प्रशांत दादा? तब्येत?